आमदारांच्या गाडीसमोर ट्रक झाला पलटी, आमदार संजय गायकवाड आले मदतीला धावून. बुलडाणा जिल्ह्यातील अजिंठा घाटामध्ये एक मालवाहू ट्रक भरधाव वेगाने जात होता. अचानक वळणावर ट्रक चालकाचा ताबा सुटला आणि ट्रक पलटी झाला. विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड हे जळगाव खानदेश येथे जात असताना त्यांच्या समोरच हा अपघात घडला. या अपघातामध्ये एक कार आणि दुचाकीस्वार थोडक्यात बचावले. हा अपघात संजय गायकवाड यांच्या डोळ्यासमोर घडला. त्यांनी तात्काळ वाहनाजवळ जाऊन त्या वाहनातील ड्रायव्हरला सुखरूप बाहेर काढलं. ड्रायव्हरला पुढील प्राथमिक उपचारासाठी दवाखान्यात दाखल केलं. विशेष म्हणजे ट्रक पलटी होण्याच्या काही क्षण आधीच तिथून दोन दुचाकीस्वार आणि एक कार जात होती. यात ते देखील बचावले, अन्यथा मोठा अनर्थ झाला असता. या थरारक घटनेचा व्हिडिओ आमदार संजय गायकवाड यांच्या गाडीच्या कॅमेऱ्यात कैद झालाय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.